नमस्कार, Kavya marathi house किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कैरीची भाजी. ती कशी बनवायची ती आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर इथे मी कैऱ्या या उभ्या आकारामध्ये कापून घेतल्या आहेत. तर तिखट घेतला आहे, गरम मसाला, हळद, जिरं व मोहरी घेतलेली आहे, चवीनुसार मीठ आहे आणि अर्धा कप एवढा गूळ घेतलेला आहे. तर चला सुरुवात करूया. तर कढई घेतली आहे, गॅस चालू करून घेऊया. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी 2 पळ्या तेल टाकून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं टाकून घेत आहे. तर मोहरी आणि जिरं व्यवस्थित झाल्यानंतर त्यामध्ये उभा आकाराच्या कैरीच्या फोड्या करून घेतल्या होत्या ते टाकत आहे. तर सगळं व्यवस्थित एकत्र करून घेत आहे. तेलामध्ये व्यवस्थित एकत्र आणि व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर इथे मीडियम फ्लोअरवर गॅस ठेवून एक थोडा वेळ कैरींना होऊ द्यायचं आहे तेलामध्ये. तर इथे बघू शकता, परत एकदा हलवून घ्यायचं आहे, म्हणजे कैरी खाली चिपकायला नाही पाहिजे व जळली नाही पाहिजे म्हणून. तर इथे बघू शकता कलर कसा चेंज झालेला आहे. तर व्यवस्थित कलर चेंज झाला आहे, म्हणजेच तेलामध्ये कैरीची भाजी होत आहे व्यवस्थित. तर अजूनही सुद्धा कच्चीच आहे, पूर्णपणे झालेली नाही आहे, बघू शकता. तर इथे बघू शकता तेलामध्ये आपण व्यवस्थित होऊ दिलेली आहे. बघू शकता जे कैरीचं वरचं आहे ते कढईला चिटकत आहे. तर यामध्ये आता आपण मसाले टाकून घ्यायचे आहे. 1 चमचा हळद टाकत आहे आणि 1 चमचा लाल तिखट टाकत आहे आणि 1 चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे. तर व्यवस्थित पूर्ण एकत्र करून घेत आहे मी. मसाल्यांसोबत कैरींना एकदा परत तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. तर आता त्यामध्ये 1 ग्लास एवढं पाणी घालणार आहे मी. आता परत एकदा एकत्र करून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित शिजेल आपली कैरी.
त्यामध्ये मी अर्धा चमचा एवढा 2 चमचे मीठ घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घेऊ शकता.
जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करा. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला मिळतील. बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला आपले व्हिडिओ अपलोड झाले की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आता इथे झाकण ठेवून घेऊया. तर झाकण काढून घेऊया. बघू शकता भाजीला आपली छान अशी उकळी सुटलेली आहे. त्यानंतर आता अर्धा कप एवढं गूळ घेतलं होतं ते टाकून घेणार आहोत. तर व्यवस्थितपणे त्यालाही सुद्धा एकत्र करून घ्यायचं आहे.
अशाच पद्धतीने कैरीची भाजी करून बघा. कैरीची भाजी अशी गूळ टाकून केली की चवीला व स्वादानुसार खूप छान लागते. तर इथे आपण आता झाकण ठेवून घेऊया. परत एकदा थोडीशी उकळी येऊ देईपर्यंत राहू द्यायचं आहे. तर इथे आपण झाकण काढून घेऊया आता. तर बघू शकता तुम्ही इथे छान आणि अशी घट्ट अशी छान आलेली आहे भाजी गूळ टाकल्यामुळे. तर यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आपण. तर कोथिंबीर ही याच्यामध्ये फ्लेवर खूप छान लागतो. थोडी आंबट, थोडी गोड व थोडीशी वेगळी चव, खूपच छान अशी भाजी लागते. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. तर थोडीशी कच्ची आहे आपली भाजी, तर परत एकदा आपण झाकून घेणार आहोत. तर आता आपली भाजी शिजली का नाही ते बघूया. तर बघू शकता तुम्ही भाजी व्यवस्थित ही शिजली गेली आहे. गॅस बंद करून द्यायचा आहे आणि एका वाटीमध्ये आपण सर्व करून घेणार आहोत भाजी. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा आणि खूप छान अशी स्वादिष्ट ही भाजी लागते खायला. तर सीझनमध्ये ही बनवली जाते, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.